खुशबू ठाकरे हिचा कुष्ठरोगावरील उपचारादरम्यान मृत्यू, चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी.
येत्या 16 जुलैला आम्ही तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत आहोत आणि जोपर्यंत खुशबूच्या बाबतीतलं गुन्हे नोंद होत नाही, गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत तो ठिय्या आंदोलन मागे घेणं जाणार नाही, असा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था आणि इतर स्वयंसेवी संस्था, सर्व सामाजिक संस्था एकत्र येऊन ह्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांना कुणी वाली उरला नाही का, हेही ह्या निमित्ताने आम्ही विचारणार आहोत. ग्रामसंवर्धन किंवा ज्या पेणमधल्या सामाजिक संस्थांचा जो पाठपुरावा आहे, त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज इथपर्यंत तरी शासनाला निर्णय घ्यावा लागला की
ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आदिवासींचा आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयात आला होता आणि त्यावेळेस पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं की एक महिन्यात या म्हणजे महिन्याच्या अंतिमपर्यंत, मेच्या अंतिमपर्यंत चौकशी अहवाल आणि केमिकल अनालाइज रिपोर्ट येईल आणि गुन्हा दाखल होईल. पण आज त्या मोर्चाला सुद्धा 1.5 महिना उलटून गेला, तरीही काही गुन्हा दाखल झालेला नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा 16 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन देणार आहोत. ह्या प्रकरणी अधिवेशनामध्ये सुद्धा आमदार हेमंत ओगले यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला होता. 10 तारखेला लक्षवेधी महाराष्ट्रातल्या 4 आमदारांनी लावलेली आहे. ते राजकुमार बडोले, धर्मराम बाबा आत्राम, जितेंद्र आव्हाड, चंद्रकांत पाटील अशा या 4 आमदारांनी या विषयाची लक्षवेधी लागली आहे. आपण जे 6 मेला जे आंदोलनामध्ये आपले जे मुद्दे होते की तपासणी अहवाल अजून, चौकशी अहवाल अजून प्राप्त झालेला नाही आहे, खुशबूच्या पालकांना 10 लाखाची नुकसान भरपाई देण्यात यावी आणि FIR दाखल व्हावा, ह्या सगळ्या मागण्या लक्षवेधीमध्ये महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनामध्ये येणार आहेत 10 तारखेला. शासनाने त्याचं उत्तर आणि ही वस्तुस्थिती आहे का असा खुलासा मागितला आहे स्थानिक प्रशासनाकडनं, त्यांनी तो अर्थात दिला असेल, पण तरीसुद्धा ही लढाई आमची आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा पाठपुरावा सातत्याने करणार. बऱ्याचदा लक्षवेधी लागतच नाहीये, त्याची फक्त चर्चा होते लागणार म्हणून, तर आम्हाला ती रिस्क घ्यायची नाहीये. आम्ही 16 तारखेला इथे ठिय्या आंदोलन देणार. आता आम्हाला असं कळतंय की हा चौकशी अहवाल जो आहे तो 27 फेब्रुवारी 2025ला शासनाला
खुशबू ठाकरे हिचा कुष्ठरोगावरील उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे. मृत्यू प्रकरणातील दोषींवर कारवाई करण्याची नातेवाईकांची तहसीलदार पेण यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, अन्यथा 16 जुलै 2025 रोजी ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
आंदोलनातील प्रमुख मागण्या: खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूच्या चौकशीचा अहवाल पोलिसांना सादर करावा व तो सार्वजनिक करावा. खुशबू ठाकरे हिचा केमिकल अनालाइज रिपोर्ट पोलिसांना द्यावा, तो सार्वजनिक करावा. सदरचे दोन्ही अहवाल 16 जुलै 2000 पूर्वी सादर न झाल्यास सदर अहवालाची वाट न पाहता खुशबूंच्या पालकांच्या व सामाजिक संघटनांच्या तक्रारी निवेदनाच्या आधारावर दोषींवर गुन्हा दाखल करण्यात यावा व निवेदनात नमूद दोषींची चौकशी तपास करून पुरावे गोळा करून न्यायालयात चार्जशीट सादर करण्यात यावी. आरोग्य विभागाच्या चौकशी समितीने जिल्हा आरोग्य अधिकारी श्रीमती विखे यांचा कोणताही जबाब चौकशीत ग्राह्य धरू नये व अशा बेजबाबदार व अधिकाऱ्यांचा गैरवापर करणाऱ्या जिल्हा आरोग्य अधिकारी यांना सदर पदावरून तात्काळ कार्यमुक्त करावे व त्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा. खुशबू ठाकरे यांच्या पालकांना 10 लाख नुकसान भरपाई देण्यात यावी. आदिवासी आश महिला फेडरेशनच्या मोहिनी गोरे, सत्यशोधक चळवळीचे संदीप पाटील, गागोदे विनोबा भावे जन्मस्थान प्रतिष्ठानच्या संगीताताई उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक संजय गायकवाड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.